सोलापूर जिल्हा रुग्णालयात अद्याप एम आर I आणि सिटी स्कॅन सुविधा उपलब्ध नसल्याने रुग्णांना खाजगी रुग्णालयात जावे लागत असून सर्वसामान्यांची गैरसोय होत आहे. सोलापूर शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी दीड वर्षांपूर्वी जिल्हा रुग्णालयासह महिला व बाल रुग्णालय सुरू करण्यात आले. अल्पावधीतच हे रुग्णालय सर्वसामान्यांसाठी आधारवड ठरले असले तरी अद्याप एम आर I आणि सिटी स्कॅनची सुविधा उपलब्ध नसल्याने रुग्णांची गैरसोय होत आहे. रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या अनेक रुग्णांना तपासण्यांसाठी खाजगी रुग्णालयात पाठवले जात असल्याने गोरगरीब रुग्णांना महागड्या चाचण्यांचा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे.
मी इथं आलतो अ, म्हणजे सोनोग्राफीला माझ्या बायकोला बघ दाखवण्यानं. त्यांनी काय म्हणले ते इथं होत नाही सोनोग्राफी पाचव्या महिन्यात, तुम्ही खाजगीमध्ये दाखवा असं म्हणले ते.
खर्च आला तुम्हाला काय?
तर असं दोन हजार रुपये आले.
याबाबत अजित पवार गटाचे वैद्यकीय शहर अध्यक्ष बसवराज कोळी यांनी तातडीने एम आर I व सिटी स्कॅन सुविधा सुरू करण्याची मागणी केली.
अ, बरेच पेशंटचे वर्ष झालं सिटी स्कॅनला, सिटी स्कॅन का साधन नाही आहे. सिटी स्कॅनला साडेचार हजार रुपये भरावं लागते, एम आर आयला साडेपाच किंवा नऊ हजार. एम आर आयचे दुखणं बघून त्या एम आर आयला तेवढी पावती पाडावं लागते. मी एवढंच म्हणतो की ह्या जिल्हा रुग्णालयामध्ये एवढी मोठी बांधलेली आहेत, ते कशासाठी बांधलेली आहेत? का खाजगी पैसे खाजगीसाठी बांधलेली आहेत का? किंवा C T scan M R I machine नाही बंद म्हणून तुम्ही त्या खाजगी पेशंटला पाठवताय. उद्या कदाचित माझी पण मुलगी इथं डिलिव्हरीला येईल, त्या डिलिव्हरी आल्यानंतर हे काय C T scan M R I करत असले तर, कुठलीही गोष्ट काही करत असले तर खाजगीला जाऊ का? एवढं मोठं सरकारने पैसा खर्च करून काय उपयोग आहे? तुम्ही बघा इथं ॲम्ब्युलन्स पडलेत, ॲम्ब्युलन्स धूळ पा- खात पडले. आणि जिल्हा रुग्णालय महिलांसाठी तर एवढं घातक नायक आहे की इथं एमर्जन्सी काय पेशंट लागले की छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल हॉस्पिटल इथं घेऊन यायला लागतंय. मग हे एवढं मोठं बांधून का उपयोग आहे? एवढं मोठं स्टाफ असून का उपयोग आहे? हे स्टाफ छत्रपती शिवाजी महाराज सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं तर अजून बे बेटर आहे ना, तिथले कामं तर फास्ट होते. सिव्हिल हॉस्पिटलचं काय एवढं मोठं फॉलो झालं, इथं का होत नाही आहे? त्या पाठीमागचं रिझन काय आहे? ह्या जर गोष्टी नाही चालू झाल्या तर नाही मी वेग वेगळ्या पद्धतीने मी आंदोलन करणार आहे.
सरकारी रुग्णालयात सर्व सुविधा उपलब्ध झाल्यास सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळेल, असे त्यांनी नमूद केले.